Murtijapur तालुक्यातील माना पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रातील ग्राम जितापूर खेडकर या परिसरात 28 जून रोजी सायंकाळी 7 वाजताच्या दरम्यान महिला फिरत असताना आढळली. ही माहिती गावकऱ्यांनी माना पोलीस स्टेशनला कळविल्यावरून माना पोलीस स्टेशनचे ठाणेदार संजय खंडारे यांनी महिला पोलीस उपनिरीक्षक धुर्वे व सहकाऱ्यांना त्वरित घटनास्थळी पाठवले असता त्यांना सांगितल्याप्रमाणे महिला आढळून आली. पोलिसांनी नागरिकांच्या मदतीने त्या महिलेला पोलीस स्टेशनमध्ये आणले. पोलिसांना महिला ही वेडसर असल्याचे पाहून आस्थेने चौकशी केली असता तिने आपले नाव उषा वसंत चोपडे, वय 35 वर्ष, राहणार भेंडवड, तालुका जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा असल्याचे सांगितल्यावरून पोलिसांनी जळगाव जामोद पोलीस स्टेशनशी संपर्क केला असता त्यांनी सांगितले की सदर महिला 16 जून रोजी घरून निघून गेली आहे. महिला वेडसर वृत्तीची असून 26 जून रोजी हरविल्याची तक्रार दाखल आहे. तसेच ही माहिती बुलढाणा पोलीस नियंत्रण कक्षाला सुद्धा देण्यात आली. 29 जून रोजी दुपारी वेडसर महिलेचा पती वसंत ओंकार चोपडे व ननंद हे पोलीस स्टेशनला हजर झाले. महिलेची पोलिसांनी विचारपूस करून त्या महिलेला दोघांच्या ताब्यात दिले. सदर महिलेला डोक्याचा आजार असल्याने यापूर्वी घरून निघून गेली होती, अशी माहिती कुटुंबियांकडून प्राप्त झाली आहे. यावेळी ठाणेदार संजय खंडारे, उपनिरीक्षक घनश्याम पाटील धुर्वे, नंदकिशोर टिकार, सचिन कुलट, सचिन दुबे आदीसह पोलीस कर्मचारी उपस्थित होते. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.